पावसाळ्यात शासनाची एक अपडेट असते, सगळ्यांनाच माहीत आहे की पावसाळ्यात शासनाची एक अपडेट असते की green alert, yellow alert, orange alert आणि रेड अलर्ट हे चार प्रकारचे अलर्ट नेमकं काय असतात, कशाचे असतात, पावसा पावसाळ्यात हे का शासनातर्फे जारी केलेले असतात, याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर नमस्कार, मी Haridas Pawar. कारण पावसाळ्यात सर्वजणांना शासनाचे एक अपडेट आलेली असते की या दिवशी ग्रीन अलर्ट दिलेला आहे जिल्ह्याला, या जिल्ह्याला येलो अलर्ट दिलेला आहे, या जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे आणि या जिल्ह्यात रेड अलर्ट दिलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगणार आहे green alert, yellow alert, orange alert आणि रेड अलर्ट या चार अलर्टपैकी सगळ्यात खतरनाक अलर्ट कोणता आहे आणि हे अलर्ट केव्हा देतात. या अलर्ट देणे म्हणजे हे अलर्ट देणे म्हणजे तुम्हाला या या काळात क पर्जन्यवृष्टी किती होणार आहे त्याबाबत मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की या अलर्टचा नेमकं अर्थ काय होतो, या अलर्टचा अर्थ काय असतो. एक चार प्रकारचे अलर्ट आहेत, तर ते कशाबद्दल अलर्ट अलर्ट असतात ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. तिला पाहूया आपण ग्रीन अलर्ट. याचा रंग आहे हिरवा. तर शासनाने दिलेला असतो हा ग्रीन अलर्ट, हिरवा रंग. तर शासनाचं कसं असतंय, या अलर्टमध्ये कोणताही सल्ला नाही, सामान्य हवामान परिस्थिती दर्शवते, हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, कोरडे हवामान असू शकते, हवामानाशी संबंधित कोणतेही गंभीर धोका नाही, लोकांनी आपली दैनंदिन कामे नेहमीप्रमाणे सुरू ठेवावे. त्यानंतरचा अलर्ट देत देण्यात येतो शासनातर्फे येलो अलर्ट. याचा कलर आहे पिवळा. तर लक्षात ठेवा आता हा अलर्टचा कसा असतो, तर हा अलर्ट म्हणजे सावध राहा, बी अवेअर म्हणजे सावध राहा, मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता, काही भागात पूर येण्याची शक्यता, मुसळधार पावसाची शक्यता नाही, आगामी काही दिवसात पावसाची शक्यता, प्रवास करताना सावधगिरी बाळगा आणि लोकांनी बाहेर पडताना सतर्क राहावा. त्यानंतर त्यानंतरचा अलर्ट आहे ऑरेंज अलर्ट. याचा कलर आहे केसरी रंग. तर लक्षात ठेवा अलर्ट ऑरेंज अलर्ट कधी देतात, तर तयार राहा, पुढील चोवीस तासांमध्ये पावसाची शक्यता. ही श्रेणी अधिक गंभीर मानली जाते. एकशे पंधरा पॉईंट पाच मिमी ते दोनशे चार पॉईंट पाच मिमी पावसाची शक्यता असते या ऑरेंज अलर्टमध्ये. तर आवश्यक वस्तूंचा साठा करून साठवून ठेवणे, पूर येण्याची शक्यता, वाहतूक विस्कळीत होऊ शकते, वीज पुरवठा खंडित होऊ शकतो, भूस्खलन होण्याची शक्यता. भूस्खलन म्हणजे डोंगराच्या साईडला जे लोक राहतात ना तेथे दरडी कोसळण्याचे प्रमाण भरपूर असते या ऑरे ऑरेंज अलर्टमुळे, म्हणजे पावसाचे वातावरण जास्त असते यावर. आणि रेड अलर्ट याचा कलर आहे लाल. तर या अलर्टमध्ये शासन सांगते की कारवाई करा, टेक ॲक्शन, अत्यंत तीव्र हवामानाचा इशारा. पुढील चोवीस तासात दोनशे चार पॉईंट पाच मिमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता असते. या रेड अलर्टमध्ये जीवित आणि मालमत्तेचा मोठा धोका निर्माण होतो. काही तासातच मुसळधार पावसाची शक्यता निर्माण होते आणि स्वतःचे व मालमत्तेचे संरक्षण करावे. तर हे आहेत आपले चार प्रकारचे अलर्ट, जेणेकरून सर्व सर्वसामान्य माणसाला हे समजा पाहिजे की शासनाने हे अलर्ट जारी केलेलं आहे. ह्या अलर्टचा अल अलर्टचा नेमका अर्थ काय होतो. रेड अलर्ट असू दे, ऑरेंज अलर्ट असू दे, ग्रीन अलर्ट असू दे आणि येलो अलर्ट असू दे. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सोप्या भाषेत सांगितलेले आहे की.